नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहिनीवरील lagnanantar Hoilch Prem ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. ही मालिका प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय होताना आपल्याला दिसत आहे. या मालिकेत Kavya ची भूमिका अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिने साकारली आहे. ज्ञानदाने या अगोदर टिपक्यांची रांगोळी या मालिकेतून तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं होतं. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर ही एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ज्ञानदा रामतीर्थीकर मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. तर मंडळी, जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. टाइमपासमधील मुख्य अभिनेता दगडू म्हणजेच प्रथमेश परब आणि ज्ञानदा यांचा एक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यांच्या जोडीची केमिस्ट्री पाहण्यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट बघत आहेत. प्रथमेश परब आणि ज्ञानदा रामतीर्थीकर यांचा प्रमुख भूमिका असलेला मुंबई लोकल हा चित्रपट 11 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख ठरली आहे. तर मंडळी, ज्ञानदा रामतीर्थीकर आणि प्रथमेश परब मुंबई लोकल या नवीन चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिका विश्व गाजवल्यानंतर ज्ञानदा ही मराठी चित्रपटसृष्टीतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.